Shlok. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडवेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. म्हणजेच या श्लोकात Samarth Ramdas Swami आपल्याला एक खूप गहन संदेश देतात. ते म्हणतात, रावणासारख्या बलाढ्य, ज्ञानवान आणि श्रीमंत राजाचं उदाहरण म्हणजे रावणाकडे सर्व काही होतं, संपत्ती, सत्ता, विद्या, सामर्थ्य, पण तरीही त्याच्या अहंकारामुळे आणि वासनांमुळे त्याचं संपूर्ण राज्य नष्ट झालं. या श्लोकातून आपल्याला शिकवण मिळते की वासना, अहंकार आणि लोभ या गोष्टी माणसाला नाशाकडे नेतात. म्हणून समर्थ म्हणतात, अरे मना, हे सगळं सोडून दे, कारण काळ म्हणजे मृत्यू कायम आपल्या मागे लागलेला आहे. खरा शहाणा तोच जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो आणि वासनांना दूर ठेवतो. पुन्हा भेटूया पुढच्या मनाच्या श्लोकांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.